आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित आघाडीच्या राज्य कार्यकारिणी सदस्यांची श्रीरामपूर येथील शासकीय विश्रामगृहात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यात कार्यकर्त्यांनी युती होईल अथवा नाही याबाबत चिंता करण्यासाठी वरिष्ठ नेते सक्षम असून महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीला ऐच्छिक जागा न दिल्यास ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्यासाठी वंचित आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सज्ज व्हा असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. यावेळी दलित चळवळीत काम करणारे युवा कार्यकर्ते सुहास राठोड यांनी अनेक कार्यकर्त्यांसोबत वंचित आघाडीत प्रवेश केला असून आगामी काळात श्रीरामपूर तालुक्यात नव्हे तर नगर जिल्ह्यात वंचित आघाडीची ताकद वाढवणार असल्याचा विश्वास सुहास राठोड यांनी व्यक्त केलाय.
गेल्या अनेक वर्षापासून 2018-19 पासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी हे दीनदलित, गोरगरीब, वंचित चळवळीचा आवाज म्हणून आज 5.5 वर्ष झाले असतील. त्या 5.5 वर्षामध्ये अविरतपणे अखंड असा कुठलाही भाग नाही की त्या ठिकाणी ते जात नाही, पोहोचत नाही. त्यांच्या समाजकार्याचा, त्यांच्या चळवळीचा जो काही आम्ही ह्या 5.5 वर्षामध्ये जो आलेख बघितलेला आहे, तर सर्व कार्यकर्त्यांच्या मनोमन अशी एक इच्छा झाली की बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या काळात आपण सर्वांनी काम केलं पाहिजे आणि त्यांना आपण पूर्ण या नगर जिल्ह्यामध्ये ताकद दिली पाहिजे आणि वंचितची ताकद या ठिकाणी शिर्डी लोकसभा जी असेल तर शिर्डी लोकसभेमध्ये गेल्या 15 वर्षापासून जे काही बाहेरून आयात होतंय आणि जे उमेदवार दिले जातात तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण एवढा मोठा शिर्डी लोकसभा असेल, या ठिकाणी आमची देखील वोट बँक खूप मोठी आहे. तर आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही असा एक मनात निश्चय केला की येणाऱ्या काळामध्ये सुजात दादासारखं नेतृत्व या शिर्डी लोकसभेमध्ये उभं राहिलं पाहिजे आणि आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू. म्हणून आम्ही सर्वांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये आम्ही अशाच शाखा आणि असंच संघटन मजबूत करू आणि बाळासाहेबांना साथ देऊ. या ठिकाणी एवढंच बोलतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.